ते दीड हजार मध्ये आम्हाला तेलाच्या डब्यात वसूल करून घेतले.
अर्र,
तेलाचे भाव लगेच वाढवून टाकले, गॅस वाढवून टाकला, साखर वाढवून टाकले, ह्याच्यात गेले वजा करून.
बर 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 कमी झाले.
तर दहाला किलो होऊन झाले. हा मग
दहा वर्षापूर्वी काय दर होते भेंडीचे?
दहा वर्षापूर्वी होते दहाला पावशेर, आता दहाला किलो झाले.
हा, आणि आता अर म्हणजे सगळं उलटच झालं.
कालचाच बाजार, कालचं उलट झालंय, मागचंच बरं होतं.
सरकार बरं होतं का आताच बरं आहे? ते, अं, Ladki Bahin म्हणून तुम्ही खुश नाही म- म्हणताय, तर काय करायला पाहिजे सरकार?
किती काला कालावधी किती आहे त्याचा लाडक्या बहिणीचा?
किती कालावधी आहे?
किती आहे? थोड्या दिवसापुरता.
हो का?
हा मग निवडणुकीसाठी एकदा त्यांना पद मिळालं की संपलं, परत कोण विचारते लाडक्या बहिणींना?
बर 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 मग ती योजना बर.
काय नाही, मला योजनाच पसंत नाही.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे दरुज या गावी. आज दरुज इथला आठवड्याचा बाजार आहे. koregaon मतदारसंघामध्ये हा भाग येतो आणि इथल्या आठवड्यातल्या बाजारामध्ये मला एक मुख्यमंत्र्यांच्या लाडकी बहीण भेटलेले आहेत. तर अं, मला सांगा, तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी डायरेक्ट लाडकी बहीण बनवून टाकले, तुम्ही खुश असाल?
लाडकी बहीण म्हणून खुश म्हणून आम्हाला दीड हजार रुपये मासिक तीन महिन्याला दिले.
दिले का?
हा, आणि ते दीड हजार मध्ये आम्हाला तेलाच्या डब्यात वसूल करून घेतले.
बर. अर्र,
तेलाचे भाव लगेच वाढवून टाकले, गॅस वाढवून टाकला, साखर वाढवून टाकले, ह्याच्यात गेले वजा करून.
बर बर.
मग
अच्छा, मग तुम्ही खुश आहे का नाराज आहे?
नाराजच आहे ना आम्ही खुश.
बर.
काय
हा, मग तुमचं म्हणणं काय आहे?
आमचं म्हणणं काहीच नाही ह्याच्यात. काय महिना दोन महिने खुश करणार आणि परत हाय असं चालवणार.
मग ते तेलाचे दर वाढवले, तेलाचे वगैरे, हे भेंडीचे दर वाढवले असतील की?
हा, सगळेच भाव वाढवणार तुम्ही त्याच्यात वसूल कशाला वाढवल? ते तर दहाला किलो होऊन झाले.
बर, कमी झाले.
हा मग
दहा वर्षापूर्वी काय दर होते भेंडीचे?
दहा वर्षापूर्वी होते दहाला पावशेर, आता दहाला किलो झाले.
हा, आणि आता अर म्हणजे सगळं उलटच झालं.
कालचाच बाजार, कालचं उलट झालंय,
मग ते अं, मागचं सरकार बरं होतं का आताच बरं आहे?
मागचंच बरं होतं.
अ, तुम्ही तर राजकीय बोलायला लागला.
हो,
ते, अं, लाडकी बहीण म्हणून तुम्ही खुश नाही म- म्हणताय, तर काय करायला पाहिजे सरकार?
किती काला कालावधी किती आहे त्याचा लाडक्या बहिणीचा?
किती कालावधी आहे?
किती आहे? थोड्या दिवसापुरता.
हो का?
हा मग
मग ते का कायमची नाही होय योजना ती?
कोण म्हणतं कायमचे आहे? त्यांचं काम होईपर्यंत देतील, नंतर झालं.
बर
त्यांचं काम झालं की झाली लाडकी बहीण गप्प.
बर. मग त्यांचं काम कसलं? हो, थांबा ना. हा.
हा, निवडणुकीसाठी एकदा त्यांना पद मिळालं की संपलं, परत कोण विचारते लाडक्या बहिणींना?
बर बर. बर. मग तुम्हाला म्हणायची निवडणुकीपुरती योजना आहे.
हा
बर. हा. तर अं, ही योजना तुमचं म्हणणं की निवडणुकीपुरती आहे, आणि निवडणुकीनंतर काय होईल?
हा, काय आता त्यांची त्यांनाच माहिती, गुपित काय आहे त्यांचं ते.
बर. मग तुम्हाला ही योजनाच आवडली नाही.
नाही आवडत.
मग ही
तात्पुरती आहे, कायमस्वरूपी आहे थोडीच. पेन्शन प्लॅन आहे काही?
बर
काय लिहून घेतलंय कोणाकडून?
बर
पेन्शन प्लॅन आहे का मासिक? हा, ती माय केलंय तुम्ही, मासिक नाही.
नाही ना,
नाही नाही मासिक नाही म्हणत.
मासिकच आहे ना, देणार तीन महिन्यात.
अजून कोणाकोणाचे आले पण नाही. ते काय म्हणणार, दहा जणाला दिलं आणि एकाला नाही दिलं की मतदान पडलं, सगळं संपलं.
बर,
हे कसलं आहे म्हणणार भाऊ?
तुम्हाला तरी मिळालं ना?
आम्हाला कुठं अजून भेटले नाही ना.
तुम्हाला बी नाही भेटलं होय? बर, मग भेटलं नाही म्हणून नाराज आहे का तुम्हाला ती योजना?
काय ना, मला योजनाच पसंत नाही.
बर, मग तुम्हाला काय पसंत आहे?
हाही आपला जॉब आपला साधा
बर, पण ह्यालाही म्हणता की पैसे मिळ
जॉब आपलं मानाचं आहे, आपल्या हक्काचं.
बर, हे काय हे म्हणजे काय आमच्या कॅमेरामॅनला सांगतो ते जरा दाखवा, त्या म्हणतायत ते हे ते काय.
दहा रुपये मिळाले तरी हक्काचं आहे ना. शेतीत शेतीतलं
हा
शेतीमालाला भाव दिला तर हीच आमच्या हक्काचं आहे.
बर, आणि ते दीड हजार हा काय?
ते तात्पुरतं आहे, तात्पुरतं आहे ते.
बर
दीड द्यायचं आणि अडीच वसूल करायचं कुठनं तरी,
बर, आणि तुम्ही म्हणताय की
है ना. आता पंधराशे रुपयाला डबा होता तो दोन हजाराला झाला.
बर,
किती दिवसात? चार दिवसातच.
अच्छा, म्हणजे Ladki Bahini yojana सुरू केली आणि त्याला जड.
हा, सोयाबीन वाढलं म्हणतात लगेच. सोयाबीन वाढलं की तेलाचा भाव वाढलं. मग हे बाकीच्या मालाच कसं वाढ नाही?
बर बर
हा, घेवडा एकदम आठ हजारावर गेला की लगेच सहा हजारावर आला.
बर, म्हणजे शेतकऱ्यांना द्यायचं असेल तर कमी करतायत.
हा हा, शेतकऱ्याचा माल आला की सगळं दर ढासळले.
हा, म्हणजे शेतकऱ्याचं भलं असेल तर ते डासून टाकतायत.
कायमस्वरूपी फिक्स दर द्या ना तुम्ही. जसं उसाला भाव देता तसं प्रत्येक कांदा असू, ज्वारी असू, गहू असू, कुठलाही माल जे आहे त्यांना फिक्स दर द्या ना, तर खुश शेतकरी.
बर बर बर, मग हे eknath shinde तुम्हाला काय भाव वगैरे वाटत नाही तुम्ही?
वाटतंय भाव वाटते, लाडके भाव आहेत की तुम्ही पण भाव, सगळे भावच आहेत, भावच आहेत सगळे.
बर बर, मग
<laughs> परंतु सगळे भाव आमच्या माल शेतीमालाला भाव मिळाला तर आम्हाला खुश ना आम्ही शेतकरी.
पण आता ते eknath shinde, devendra fadnavis, ajitpawa त्यांच्यात भांडणं लागलेत की ही योजना कुणी आणली?
हो,
सगळेजण म्हणतात लाडकी बहीण आम्हीच आणली, तुम्ही तर म्हणताय तर ही योजनाच नको आम्हाला.
नकोच आहे.
बर,
काय कामाची आहे लाडकी बहीण?
मग आता त्या तिघांनी ते ओ थांबा जरा, शांत बसा. हा, तर थांबा, इकडे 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 बघा.
पाणी दुधाच्या भावात विकते ती की, दुधाच्या भावात पाणी विकते ती.
हा बर, नाही आता हे तिघ तिघ जर म्हणतायत की Ladki Bahin yojana आमचीच आहे, तुम्ही म्हणताय ते तिघे बी आमचीच नाहीत, आम्हाला योजनाच नको, मग आता काय?
हा, नकोच आहे आम्हाला योजनाच नको आहे.
मग त्या तिघांनी काय करायचं आता?
आम्हाला फक्त आम्ही जी पिकवतो त्याला भाव द्या, बस झालं.
हा बर बर
एवढंच मत आहे आमचं, बाकी काय नाही जास्त.
बर, मग जनावर बिनावर आहेत का घरी?
आहेत की दुधाला दर आहे की पंचवीस रुपये, वीस बावीस रुपये.
दुधाला दर कसा आहे? बर, सांग.
मग फिक्स कंपल्सरी चाळीस रुपये द्या ना आम्हाला.
बर
जसं उसाला देतात तसं कंपल्सरी द्या ना.
बर, मग दूध दूध तरी परवड.
पोरगं ग्रॅज्युएट झालं तरी त्याला दहाच हजार पगार, आणि रंग लावला तरी दहाच हजार पगार, असं झालंय त्याचं काम, है ना.
बर, हो,
मग
मग ते लाडक्या बहिणीला दीड हजार दिलेलं चांगलं का पोरांना नोकरी दिलेली चांगलं?
पोरांना नोकरी दिली चांगली.
बर, मग आहेत का नोकऱ्या देतात का तुम्हाला?
कुठं देते ती नोकऱ्या कोण?
आहेत किती मुलं आहेत तुम्हाला?
दोघं आहे ती साध्या कंपनीत आपलं, हे घरीच आहे आता.
काय करतात? बर बर, अच्छा, मग त्यांना काय नोक हे तुमच्या लाडक्या भावांना विचारा की
<laughs> गव्हर्नमेंट जॉब आहे का? तर काय विचारायचं त्यांना? त्यांनी जर सांगितलं असतं तर मग तुम तुम्ही इथपर्यंत पोहोचलाच नसता ना.
की त्यांना. बर <laughs>
<laughs> त्यांनी जर सगळ्या सुविधा केल्या असत्या तर तुम्ही इथपर्यंत आलाच नसता ना.
हा बर, पण आता ते हे जे तुमचे लाडके भाव आहेत ते तर मोठे एसीतनं फिरतात, मोठमोठ्या गाड्यातनं फिरतात.
फिरणार की ते तसंच असतं.
हा, कसं असतं?
मोठं झालं की बारक्याला कोण विचारत नाही ना.
बर, दिले की दीड हजार रुपये?
येशी लाल दिव्याच्या गाडीतनं लाल दिव्याच्या गाडीतनं फिरायला लागल्यावर.
हा, दीड हजार रुपये देतात की?
हो देते. दीड हजार रुपये किती पुरते? तो काय पुरते? मिसरी घासाय त्यांना.
बर
<laughs> मिसरी घासाय पुरतेत का दीड हजार?
बर,
<laughs> हा.
धन्यवाद. मावशींनी सांगितलं की आम्हाला काही योजनाच पसंत नाही.